Good morning. कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मी मालती मोहोड. तर आता सकाळी उठल्या उठल्या, आज सकाळी उठल्या उठल्या मस्त अशी ऊन पडलेली आहे. बरेच दिवस झाले पावसाचंच वातावरण आहे, त्यामुळे झाडांना पाणी काही दिलं नाही. आता दोनच दिवस झाले छान असं कोवळं ऊन पडलेलं आहे. तर चला म्हटलं, झाडं थोडी सुकलेली वाटली. तर आज पावसाचं वातावरण पण नव्हतं, पण पावसाचं वातावरण कधीही होतं, त्याचा काहीच भरोसा राहिला नाही आहे. इथे पोर्च वगैरे छान क्लीन करून घेतला. इकडे गल्लीमध्ये सुद्धा पाणी वगैरे मारून घेतलं. सगळ्या झाडांना मस्त पाणी दिलं. आणि तुम्ही बघू शकता साईडला किती सारे अळूची पाने लागलेली आहेत. तर विचार चालू आहे माझा एक दोन दिवसात अळूच्या वड्या बनवायच्या. तर बघू आता कधी मुहूर्त निघतोय. त्यानंतर मग झाडाला पाणी देणं तर झालं. त्यानंतर मग आता किचनमधली कामे तर आवरायची राहूनच गेली होती बऱ्यापैकी. भांडी आणि मुलं स्कूलमध्ये गेलेली, मुलांचं सकाळी आवरून दिलं. आणि आज सकाळची जी रेसिपी बनवली ते काही तुमच्यासोबत शेअर नाही केली, कारण आज सकाळी खूप जास्त गडबड होती. त्यानंतर बेडरूम वगैरे सगळं आवरून घेतलं, बघू शकता तुम्ही. त्यानंतर तुम्हाला ना एक हा फोटो दाखवते, कसा आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. बऱ्याच दिवस झाले मी फ्रेम करून आणलेला होता. आणि ही जी फ्रेम दिसत आहे तुम्हाला समोर, ही ना मी घरीच तयार केलेली आहे. थर्माकॉलची जी सीट राहते त्याच्यापासून मी तयार केलेली आहे. तर कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा वॉलपेपरसुद्धा मी घरीच लावलेला आहे आणि मिशोवरून ऑर्डर केलेला आहे. तुम्हाला जर लिंक हवी असेल तर नक्कीच कमेंट करा. त्यानंतर आता पोर्च वगैरे मस्त क्लीन झालेला आहे आणि सुकलेलासुद्धा आहे. आणि इथे बघा, अर्णवने इतका छान फ्लॉवर पॉट घरात फुटबॉल खेळून तोडून टाकला. खरंच माझं इतकं मन दुखलं की काय सांगू. त्याला मारलं तर नाही मी, पण मी त्याला स्पष्टच सांगितलं की आज दिवसभर तुझी हेच शिक्षा आहे की मी तुझ्यासोबत अजिबात बोलणार नाही. त्यानंतर मग बाकीची कामेसुद्धा आवरून घेतली. आणि आज चेहऱ्याला एक मास्क, सॉरी, आज चेहऱ्याला एक फेसपॅक लावलेला. तर बघत होती की कसा वाटत आहे. तर बघू शकता, छान वाटत आहे चेहरा, ग्लोसुद्धा चांगला वाटत आहे. म्हणजे आता मी जस्ट चेहरा धुतलेला आहे, चेहऱ्यावर काहीच अप्लाय केलेला नाही आहे, तरीसुद्धा छान वाटत होता. त्यानंतर मग लगेच स्वयंपाकाला लागली. आज स्वयंपाकामध्ये आलू वांग्याची भाजी होती आणि आलू वांग्याची भाजी माझी सगळ्यात फेवरेट आहे. पण मधात बरेच दिवस मी आलू वांग्याची भाजी बनवली नाही, कारण मला डॉक्टरांनी आलू वांग्याची भाजी नको म्हणून सांगितलं होतं आणि माझ्या फेवरेट भाजीवरच डॉक्टरांनी बंदी घातली होती. त्यानंतर आत्ता थोडं बरं वाटते आहे. मला ते वाताचा त्रास आहे, त्यामुळे नाही बोलले होते. त्यानंतर बरेच दिवसानंतर मग अशी वांग्याची भाजी आज बनत आहे. त्यानंतर एका साईडला मी वरण लावून दिलं कुकरला आणि कणिकसुद्धा मळून घेतली आणि झटपट स्वयंपाक रेडी होत होता माझा. त्यानंतर मसाला वगैरे केला, इथे छान मसाला होऊ दिला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये वांगी ॲड केली.
आणि आज ना हिरव्या कलरचीच वांगी आणली होती, तर चला म्हटलं जाऊ द्या आता हिरव्याच वांग्याची बनव. बरेचदा मी काटेरी वांग्याचीच बनवते आणि ती खायची सवय पडली म्हणून खूप टेस्ट छान लागते त्याची. आता हिरवीच होती आज भाजीवाल्या काकांकडे, तर चला म्हटलं ही पण बनवून बघावी कशी बनते. तर तुम्हाला कोणती आवडते, हिरव्या की आपल्या रेग्युलरवाली, नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर मग चला म्हटलं आता पटपट चपात्यासुद्धा लाटून घेते. तर इथे मी आता चपात्या लाटत आहे. आणि काल आणि आज दोन्ही दिवस थोडंसं लेझी लेझी म्हणजे बरंच वाटत नाही आहे, त्यामुळे तितकं काही मूड पण नव्हतं शूट करायचं आणि अपलोड करायचं व्हिडिओ पण मूड नव्हतं. पण गॅप पडले की मग ते तसंच होऊन जातं. आम्हाला सुद्धा 2 दिवस अर्णव सुमेधची मॅच होती, त्यामुळे व्हिडिओ अपलोड करणं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणं झालं नाही. मग एकदा का असं वाटलं की आता उद्या करेल उद्या करेल, तर मग ते राहून जातं. मागच्या वेळेनंसुद्धा माझं असंच झालं होतं. त्यानंतर मस्त चपात्या लाटून घेतल्या आणि ऑलमोस्ट आता स्वयंपाक रेडी झालेलाच होता. त्यानंतर भाजी पण आपली रेडी झाली होती आणि वरण काढून लगेच मग कुकरमध्ये भातसुद्धा लावून घेतला. आणि बघू शकता इथे डायनिंगला आता मी सगळं लावून घेतलेलं आहे. आणि इथेच आज जेवण करायचं होतं, कारण आता मला हॉलमध्ये सगळं घेऊन जाणं शक्य नव्हतं. नाहीतर एरवी आम्ही रोज हॉलमध्ये जेवण करतो, पण आज मला ना बरंच वाटत नाही आहे थोडंसं. त्यानंतर मग मनात विचार आला की तोंडाला थोडीशी चव आली पाहिजे, म्हणून मग चला म्हटलं काहीतरी वेगळं ट्राय करावं. तर खरंच ट्राय केलं, पण ते सक्सेस झालं, इतके छान. आता समोर सांगतेच तुम्हाला मी काय बनवत आहे. तर इथे मी आता थोडंसं बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मिरची पावडर टाकलेलं आहे, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. आणि त्यानंतर मला आठवलं की आज आपण भजी नाही पण आपण कढीपत्त्याची भजी करायची. तर बघू शकता आता मी खाली आलेली आहे कढीपत्ता घ्यायला. तर खालच्या साईडला मी वरती राहते, तर खालच्या साईडला ना इथे छान असं कढीपत्त्याचं झाड ना लागलेलं आहे. म्हणजे मी नाही लावलं, ते आपोआपच लागलं. तर मी त्याची काळजी घेतली आणि ते इतकं छान झालेलं आहे. आणि कढीपत्ता हा खूपच टेस्टी आहे, कारण मी बऱ्याचदा बघितलं, बऱ्याचदा बऱ्याच प्रकारचे कढीपत्त्याचे झाड असतात आणि टेस्टसुद्धा वेगळी वेगळी असते. त्यानंतर मस्त कढीपत्ता घेऊन आली, छान वॉश करून घेतला आणि त्यानंतर लगेच मी आता कढीपत्त्याची भजी बनवायला घेतली. आणि खरंच इतके टेस्टी झाले होते की कायच सांगू. नक्की ट्राय करून बघा तुम्ही आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा की कसे झाले होते तुमचे पण. त्यानंतर मस्त असं सुकवून घेतला, जास्त काही सुकवला नाही कारण आपल्याला भजीच करायची होती. त्यानंतर त्यामध्ये त्याला असं डिप केलं आणि मस्त अशी भजी बनवून घेतली. आधी वाटलं की जमणार की नाही जमणार, म्हणजे कशी टेस्ट लागेल, पण खरंच इतकी छान लागली होती. आणि कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठी चांगलाच आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेमच नव्हता. त्यानंतर मस्त अशी भजी तळून घेतली आणि अशा निमित्ताने आपल्या पोटात कढीपत्तासुद्धा जातो आणि तो हेल्दीच असतो. आता बेसनाचं थोडंसं आहे तर ते अवॉइड करा, काहीच फरक पडत नाही त्याने. त्यानंतर मग बाकीचे सुद्धा करून घेतले आणि सगळ्यात पहिले केलेलं मी यांना टेस्ट करायला दिलं, तर त्यांना इतकं जास्त आवडलं, तर बोलले आता भरपूर असे करून घे, मला आवडले. त्यानंतर मग मी आणखी कढीपत्ता आणायला गेली आणि मग आणखी बनवून घेतले आणि भरपूर बनवले आणि गरम गरम खाऊन बघितले तर खरंच टेस्ट इतकी छान लागत होती. तर जेवण राहिलेलं होतं म्हणून म्हटलं यानेच आपली भूक जाईल, म्हणून मग थोडंसं स्टॉप केलं आणि बघू शकता अशा प्रकारे झालेले होते. तर नक्कीच ट्राय करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं राहून गेलेलं आहे. त्यानंतर मग आम्ही जेवण केलं आणि बघू शकता अशा प्रकारचा आजचा मेन्यू होता. तर व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. त्यानंतर मग बाकीचे कामं आवरून घेतली, भांडी वगैरे घासली आणि आम्ही थोडंसं बाहेर आलो तर आमच्याच घराजवळ अगदी बाजूला एक विहीर आहे, भरपूर मोठी आहे आणि तिथे ना एक कुत्रा पडलेला होता विहिरीमध्ये. लगेच आम्ही तिथे गेलो आणि मग मी म्हटलं बापरे किती भयंकर होतं हे सगळं. तर मग यालाच काढण्याचा प्रयत्न अहोंचा चालू होता, तर अतोनात रेस्क्यू <laughs> ऑपरेशन चालू होतं. त्यानंतर फायनली त्याला यश आलं आणि अहोंनी त्याला विहिरीच्या बाहेर काढलं आणि खूप भयंकर वाटत होतं, कारण एवढी मोठी विहीर आणि त्याच्यामध्ये तो पडला आणि तो काल पडलेला होता, म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती नाही. तर आमच्या घरापासून थोडी दूर आहे, त्यामुळे आम्हाला पण तेवढं कळलं नाही. पण मग नंतर शेजारच्या बाईला त्याचा आवाज आला, फायनली त्याला बाहेर काढलं. तर असाच होता आता आमचा आजचा दिवस. तर कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ. तर भेटू उद्या, बाय.